घ्या नेट बांधून मागे येत रे, ऊन राहणार पुढं, मागं राहणार नेट, पुढं नाही. सावली नेमकी परत पुढे.
तर कोरेगाव नामदार केसरीचा फायनल आणि गुलालाचा मानकरी आहे हा. तर आज कसं काय नियोजन आहे याचं?
बोल
नाही बरोबर.
बाय बाय, बरोबर.
माहिब्या बरं आहे.
हा, कोरेगावचं माहिती.
हे कसं नियोजन केलं तुम्ही?
काय त्यांचाच फोन आला, आणू गाडी त्या दिवशी पळाली ती गाडी.
तेच कोणत्या खांदी पळणार आहे आज?
आज दहावी.
डावीनं पळणार आहे, तो उजवीनं.
तो
हा.
तुमच्याबरोबर किती किती जण असता तुम्ही?
7-8 जण.
7-8 जण असता. आता तुम्ही तिघं जण आले आणि मैदानात
मागणी येतात गाड्या.
मागणं गाडी नेणार जवळ असल्यामुळे.
मागणं तीन चौघ जण.
आणि मैदानात आता गाड्या कमी दिसत आहे, मागचं कारण काय वाटतं तुम्हाला?
आज लय ठिकाणी मैदान आहेत ना,
खूप ठिकाणी मैदान.
हो, तीन तीन.
3-4 ठिकाणी मैदान.
चार चार ठिकाणी मैदान आहे, फलटण, बोसरं आणि सांगली जिल्ह्यात एक आहे.
चार ठिकाणी. बक्षिसाचा काय असा फरक वगैरे पडतो? बक्षीस असले की जास्त गाड्यांना?
नाही नाही, उलट इकडे गाड्या जुळतील, फक्त आज लेट चालवतो म्हणून लेट येणार माणसं.
हम्म.
आता हे मैदान फक्त लेट चालू होतं एवढंच आहे.
हां. हम्म, हम्म, हम्म. पायऱ्याचं नियोजन करताना असा आता काय प्रॉब्लेम वगैरे येतो का?
नाही नाही नाही, आता काही प्रॉब्लेम नाही. आता प्रत्येक ड्रायव्हर म्हणजे जेवढी टॉपची ड्रायव्हर होऊन गेलेत सगळ्यांनी स्वराजला आणलं आहे आता.
हम्म. सराज आता तुम्ही सांगायचं टॉपची मैदान म्हणजे हा फायनल गुलालाचा मानकरी झाल्यामुळे आता तुम्हाला पायऱ्याचा थोडं प्रॉब्लेम जास्त येत नसेल.
प्रॉब्लेम नाही, प्रॉब्लेम नाही.
पण आता ज्यांना पायऱ्याचा वगैरे प्रॉब्लेम येतात त्यांना तुम्ही काय सांगू शकाल, म्हणजे काय सांगू शकता त्यांनी काय करायला पाहिजे, म्हणजे प्रॅक्टिस वगैरे?
काय नाही, आता आमच्या बैला तर आम्ही अजून कुणाला म्हणजे
ज्यावेळेस याला पायऱ्याचा वगैरे प्रॉब्लेम येत होता आधी तर येतच असतील, मग त्यावेळेस तुम्ही कसं ते रिस्पॉन्स वगैरे दिला त्याला,
हो हो.
नाही, मग त्यावेळेला आमच्या ग्रुपमधली भरपूर बैल होती, त्यांच्यावर आम्ही आपली ताणायचो राहायच्या गाड्या त्याच्यावर पण.
त्यावेळेस कसं केलं? हम्म, हम्म, हम्म.
पण माझ जास्त स्पीड असल्यामुळं बाहेरचं पैरं हुडकायला लागत होते आणि मिळायचे, सहजवारी मिळायचे पैरे.
जास्त. हम्म, हम्म.
कधी याला वायदी वगैरे, कधी कुणाला भाडंसुद्धा दिलेलं नाही.
नाही, आता वायदीमुळे पण भरपूर असे विषय व्हायला लागलेत.
हां, वायदीची व्हायला लागलीत, पण ह्या वासराला अजून एकालाही वायदी दिलेली नाही,
एक नाही,
स्वतःहून आपल्याला कोणी माहिती मागितली नाही. नाही,
मागितली पण नाही वायदी कोणी आपल्याला,
त्यांनी पळताना वगैरे त्याला बघितलं असेल.
बघूनच सगळं.
बघूनच.
यांना याचं कुठलं मैदान असं आहे की तुम्ही ते विसरू शकत नाही, असं मैदान झालेलं आहे त्याचं?
पुसेगावचा आत्ता एक फेरा झाला,
हिंद केसरीचं मैदान.
हां.
हिंदकेसरीचं मैदान झालं, त्यात कॉकटेल आणि मथुरला घासलेली गाडी हात स्वराज.
घासलेलं गाडी आहे ना.
हो, टाकाटाकीत झाली.
टाकाटाकी. अजून 25 फूट अंतर असतं तर सहजवारी मारत होतो.
हां.
आणि अजूनसुद्धा कुठल्याही खांदी घाला हातात धरूनच पळतो. अजून एकही बैल त्याला वाढणारा मिळाला नाही आम्हाला अजून, अजून मिळाला नाही.
नाही अजून मिळाला. कोणत्या खांदी चांगल्या पळतो?
उजवीनं जास्त स्पीड आहे, जास्त म्हणजे दोन्ही हातानं वाढायला लागतो.
उजवीने जास्त स्पीड आहे. लहानपणापासून तुमच्याकडेच होता?
हो, लहानपणापासूनच आहे, आपलाच आहे स्वतःचा.
स्वतःच आहे. आता जेव्हा लहान लहान होता तो त्यावेळेस त्याची तुम्ही कशी प्रॅक्टिस केली? कारण की लहानपणातच त्याला वळण लागायला सुरुवात होती आणि तुम्ही कसं ओळखलं की तो?
नाही, कसं आहे आता नशिबानं हा म्हणजे बडाव बैला बरं पहिला फेरा काढला होता आम्ही.
हम्म.
बडाव बैलाला पण वाढ गेला, म्हणजे पळणारा बैल होता पण बडाव होता असा म्हातारा.
हम्म. हम्म.
मग परत आम्ही मोठ्या पल्ल्याला रोज जर गुरुवार रविवारी बैल बदलून घालायचा आम्ही.
हम्म. हम्म.
कुठल्याच बैलाला त्यानं पहिल्या दिवसापासून चालून दिलं नाही. आणि ज्या दिवशी मैदानात काढला सलग 7 मैदानात त्यानं गट काढला.
सलग 7 मैदान गट काढला.
गट काढला अंतरानं पहिल्या दिवसापासून.
<laughs> त्यामुळे मालकांचा
त्यानं कुठल्याच पायऱ्या करायला नाराज केलं नाही कधी, कुठल्याच पायऱ्या करायला. कोणी आता हे असेल इथं नसेल पण जे बघतील लाईव्हवर ह्याच्यावर ते सांगतील, कुठल्याच पायऱ्या करायला नाराज केलं नाही.
हम्म. हम्म. नाही केलं. मी पण बघितलं ना कोरेगाव नामदार केसरीला पाहायला आलेलं इथं, त्यावेळेस बघितलेलं त्याला.
आणि चुकी त्याच्याकडून कुठलीच होत नाही.
चुकीच काय होत नाही.
कालचंच मैदान आहे.
पळताना त्याची काय खासियत आहे?
खासियत म्हणजे त्याचं एकदा सुटला की इकडे तिकडे बघणे भानगडच नाही.
सुट्टीला कसं आहे? सुट्टीला एकदम शांत.
सुट्टीला एकदम शांत आहे, पाहिजेल असा एकदम उभा राहणार, काही ताप देणार नाही, काय नाही काय नाही.
ड्रायव्हर वगैरे गाडी आणणार असतील ते काय म्हणतात इकडे गाडी सुटताना वगैरे काय म्हणतात?
ती तर म्हणते ती भूत आहे.
हा.
गाडी बांधायला
<laughs>
गाडी सेमीला गाडी बांधायला लावते ती.
सेमीला अंदाज लावतात. आज
परवा मैदान विशाल ड्रायव्हरने गाडी आणली, त्यांनी सुद्धा सांगितलं गाडी बांधा म्हणून सेमीला.
हां. गाडी बांध.
हो,
हम्म, हम्म, हम्म. आजचं कसं नियोजन वाटतंय, म्हणजे आज फाटी वगैरे बघून आलं, कसं वाटतंय आज?
आज फाटी बघून काय आता त्या
रोजचीच फाटी खोंडाची ती फाटीच फिक्स आहे,
ह्याची काय म्हणतात त्याला, घरची फाटी असल्यागत आहे त्याचं.
<laughs> पब्लिकने वगैरे कसा पळतो?
काय अडचण नाही.
काय अडचण नाही.
आता उजवीनं काय अडचण नाही.
हम्म.
आम्ही दुई खांदी आतनं पळवत होतो पण उजवीनं काय नाही, उजवीनं काही नाही.
हम्म. उजवीनं काय नाही. चालेल, तुम्हाला आजच्या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.